हो, होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको.
कीर्तन पसारा, तुका म्हणे करी कीर्तन पसारा. लाभ येई घरा पाहिजे तो, लाभ येई घरा पाहिजे तो. जाळे घातले सागरी बिंदू राहे भितरी, जाळे घातले सागरी बिंदू राहे भितरी. ऐसे पापियाचे मन किरव्या नावळे कीर्तन, ऐसे पापियाचे मन किरव्या नावळे कीर्तन.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. संत मुक्ताई संत मीराई संत जनाई की जय.
विठू माझा लेकुरवाद सांगे गोपाळाचा मेळा हा, असा रसाळ अभंग लिहिणारी संत मुक्ताईला माझा प्रणाम. जिच्या मनात विठोबा, वाणीत विठोबा, कर्मात विठोबा, जिचा साध्य विठोबा, श्वास विठोबा, साधन विठोबा, त्या संत मुक्ताईला माझा प्रणाम.
ना वरदे हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान
नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे, नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे, अशा एकाहून एक सरस तीनशे पन्नास अभंग लिहिणारी संत मुक्ताईला माझा प्रणाम.
रोज काम करता करता देवाचं नाव घेणारी, दडिता खंडिता तुझ गाईन अनंता, असा संत पुकार करणारी संत जनाईला मी हरिभक्त परायण वैष्णवी महाराज गडखांबकर प्रणाम करते. जाता मडकी व गौऱ्या थापत कामातच देव पाहणारी आणि एक महिला सुद्धा विठुरायाची भक्ती करू शकते याचा संदेश देणारी महिला संत मुक्ताईला माझा प्रणाम. बोला पुंडलिक
आ पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आज सुद्धा आमच्या माता भगिनी जात्यावर दळण दळताना जिच्या ओव्या गात कामात तल्लीन होतात, यांच्या पोटी जन्मलेल्या संत जनाईला मी हरिभक्त पारायण धीरज महाराज प्रणाम करतो आणि कीर्तन स्वरूपी त्यांचा एक अभंग सादर करतो. पक्षी जाये दिगंतरा, पक्षी जाये दिगंतरा,
पक्षी जाये दिगंतरा, पक्षी जाये दिगंतरा,
बाळकाशी आणि तारा, बाळकाशी आणि तारा,
बाळकाशी आणि तारा, बाळकाशी आणि सारा.
गार इंडते आकाशी, गार इंडते आकाशी,
गार हिंडते आकाशी, गार हिंडते आकाशी.
चित्त तिचे पिलापाशी, चित्त तिचे पिलापाशी.
चित्त तिचे पिलापाशी, चित्त तिचे पिलापाशी.
माता गुंतली कामासी, माता गुंतली कामासी.
माता गुंतली कामासी, माता गुंतली कामासी.
चित्त तिचे बाळापाशी, चित्त तिचे बाळापाशी.
चित्त तिचे बाळापाशी, चित्त तिचे बाळापाशी.
वानरिंडे झाडावरी, वानरिंडे झाडावरी.
वानरिंडे झाडावरी, वानरिंडे झाडावरी.
पिल्ली बांधूनी उदरी, पिल्ली बांधूनी उदरी.
पिल्ली बांधूनी उदरी, पिल्ली बांधूनी उदरी.
गार इंडते आकाशी, गार इंडते आकाशी.
गार हिंडते आकाशी, गार हिंडते आकाशी.
चित्त तिचे पिलापाशी, चित्त तिचे पिलापाशी.
चित्त तिचे पिलापाशी, चित्त तिचे पिलापाशी.
तैसी आम्हासी विठुआई, तैसी आम्हासी विठुआई.
तैसी आम्हासी विठुआई, तैसी आम्हासी विठुआई.
जनी वेळो वेळा पायी, जनी वेळो वेळा पायी.
जनी वेळो वेळा पायी, जनी वेळो वेळा पायी.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री नामदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
हो मंडळी, आई काय असते? आई वासराची गाय असते, लंगड्याचा पाय असते, लंगड्याचा पाय, दुधावरची साय असते. आई असते एक नाव, आई असते एक नाव. घरातल्या घरात गजबजलेलं गाव, घरातल्या घरात गजबजलेलं गाव. आई असते जन्माची शिदोरी, जी सरतही नाही आणि उरतही नाही, जी सरतही नाही आणि उरतही नाही. संत जनाई आपल्या प्रस्तुत अभंगात फारच छान सांगतात. घरट्यात नुकतीच जन्माला आलेल्या पिल्लांना उडता येत नाही, त्यांच्या चोचीत अन्नाचा घास भरवावा लागेल. माझ्या पिल्लांसाठी, माझ्या बाळांसाठी मला घरटं सोडावं लागेल. या विचाराने पिल्लांची आई आकाशात लांब लांब जाते, पण तिचे चित्त पिल्लांपाशीच असते. बोला पुंडलिक
वरदे हरी विठ्ठल, श्री नामदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आधार कधी मिळेल मुठभर माया, कधी मिळेल प्रेमळ छाया, जीवनाच्या वाटेवरती रडते तिची छाया. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला.
सर ना फोन आहे रे बटू दादा.
हो मंडळी, आईची माया कशी सांगू? संत जनाई प्रस्तुत अभंगात फारच छान सांगतात. गार आकाशात उंच उंच उडते, गार आकाशात उंच उंच उडते, पण तिच्या पिल्लासाठी एका क्षणात खाली येते, कारण तिचे चित्त पिल्लामध्ये अडकलेले असते. आईबद्दल साने गुरुजी सांगतात, जर तुम्हाला सूर्याची प्रखरता, चंद्राची शीतलता, पृथ्वीची क्षमता, सागराची गंभीरता हवी तर क्षणभर आईजवळ बसा. आई असलेली गार आणि आम्हा भक्तांचे दुःख हरण करणारी विठुआई यात फरक नाही. संत जनाबाईंचा हा आत्मविश्वास हीच खरी विठ्ठल भक्ती आहे. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री नामदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठल माझा स्वामी, विठ्ठल अंतर्यामी, विठ्ठल माझा स्वामी, विठ्ठल अंतर्यामी. आई विठ्ठल बाबा विठ्ठल, आई विठ्ठल बाबा विठ्ठल, आई बाबा विठ्ठल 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 माझा स्वामी, विठ्ठल अंतर्यामी, विठ्ठल माझा स्वामी, विठ्ठल अंतर्यामी.
हो मंडळी, आई घरात कुठं असते? तिच्या सेवेत हरवलेली माय असते. कुटुंबासाठी क्षणभर उसंत नाही, विसावा नाही, पण घरात कितीही काम असू द्या, या माऊलीचे मन, तिचे चित्त आपल्या जवळ किंवा दूर असणाऱ्या बाळांमध्येच गुंतलेले असते. ही आहे आईची माया, आईचं प्रेम. जन्मदात्री होणे सोपे नाही. आपलं बाळ हेच आपलं अस्तित्व, आपलं सर्वस्व मानणारी आई आणि भक्तांच्या कल्याणासाठी अहोरात्र धावणारी विठाई ही एकच आहे, याचा अभिमान संत जनाईला आहे. या जगात एक आणि एकच असे न्यायालय आहे जेथे सर्व गुन्हे माफ होतात आणि ते म्हणजे आई होय. बोला पुंडलिक
वरदे हरी विठ्ठल, श्री नामदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
धीरज आवाज कडक आहे.
आई म्हणून कोणी आई हाक मारी, ती हाक येई कानी मजोय शोककारी, मुखी पिलांच्या चिमणी अडून देई, आम्ही तिन्ही जगाच्या आई ना भिकारी.
पहिलं तर धीरज असाच घुसक्या सारा तो शेंड्या शेंड्या बिगर कामनं घुसले शेंड्या.
हो मंडळी, संत जनाबाईंनी ऐका हे फार छान सांगितले, पण आज परिस्थिती काय आहे? चिमणी येई दाना खाई, चिमणी येई दाना खाई आणि बुरकन उडून जाई आणि बुरकन उडून जाई. तसं लग्न झालं, मुलगी सासरी येते, चार दिवस वाट पाहते, खेड्या मुलाला घेऊन खेड्यापासून लांब दूर कुठेतरी शहरात बुरकन उडून जाते. कारण काही असोत, मी माझी बायको आणि माझ माझी चिप्पट टीव्ही माझा जग मुलगा किंवा मुलगी मानायला तयार नाहीत. सुखाची व्याख्या मुलांनी बदलून टाकले, मुलींनी त्यांना साथ दिली आणि मुलींनी त्यांच्या आईने वाट डावली. एकत्र कुटुंब सुरंग लावणारी वाट, स्वार्थी संकुचित वृत्ताची वाट. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
मुलगा मोठा होईल, शिकून सवरून नोकरीस लागेल, सून घरात आणेल, घरात गोकुळ नांदेल, याचा हा हक्क अधिकार का म्हणून डावलावा? एक दिवस तर म्हातारे सर्वच होणार. मानेला पट्टा, कमरेला पट्टा सर्वांनाच लागणार. गुडघ्याची वाटी, गुडघ्याची गादी सर्वांचीच सरकणार, सर्वांचेच दात पडणार, सर्वांनाच बहिरेपण, डोळ्यांचे आजार, शरीराचे आजार होणार, शरीर थरथरेल, धाप लागेल. हा निसर्ग नियम आजच्या तरुण मुला मुलींनी लक्षात ठेवावा. आई बाबांना वृद्धाश्रमाची वाट धरावी लागणार नाही याचा हा हक्क अधिकार, वृद्धाश्रमाची वाट धरावी लागणार नाही, ही सर्वस्वी जबाबदारी आमची तुमची सर्वांचीच आहे. बोला पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. कारण काशीला जाऊन, प्रयागला जाऊन तीर्थयात्रा करून हा प्रश्न सुटणार नाही. तेथे एक वेळ शरीराची स्वच्छता होईल, पण मनाचे काय? मनाला मात्र भावभक्तीची गरज आहे आणि ती गरज संतांच्या संगतीत राहून पूर्ण होऊ शकते. मुलगाच नाही तर मुलींनी देखील आपलं सासर निरंतर एक संघ राहील, असा एक संघ राहील. सासू सासरे ही अडगळ नसून आपल्या मुलांवर प्रेमाचा, संस्काराचा वर्षाव करणारी नैतिक विद्यापीठे आहेत, नैतिक विद्यापीठे आहेत. यांची जाणीव ठेवून यांची जाणीव ठेवून त्यांचं म्हातारपण, आपलं तरुणपण व आपल्या मुलांचे बालपण सुरक्षित, आनंदित करण्यासाठी पुढाकार घ्यावा लागेल. हीच या कीर्तन सप्ताहात अपेक्षा ठेवता येईल. बोला पुंडलिक वरदे.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अंबरुण वासराले चाटती जावा गाय तवा मले तिच्या
तवा मले तिच्यामधी दिसती माझी माय, दिसती माझी माय. आया बाया सांगत होता होता जवाताना, दुष्काळात मायेचा मला आटला होता पाना.
मना
पिठामधी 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 पाणी टाकून मले पाजत जाय,
पिठामधी पाणी जाय
तवा मले तिच्यामधी दिसती माझी माय, दिसती माझी माय, माझी माय.
दिसती माझी माय, माय दिसती माझी माय. मंडळी, या बाबतीत प्रेरणा घेण्यासाठी, आदर्श शोधण्यासाठी आम्हाला परदेशात जायची गरज नाही, कारण आम्ही भाग्यवान, आमचे भाग्य थोर, आमच्याकडे मातृपितृ व आचार संस्कृतीचे भरभक्कम अधिष्ठान आहे. आधुनिक कीर्तनामुळे थोडीशी वाट चुकली एवढेच, पण आज या कीर्तन सप्ताहात विठुरायाला साक्ष ठेवून आम्ही उद्याचे सुजान भावी नागरिक आई वडिलांना अंतर न देता म्हातारपणच्या सुरक्षित भक्कम आधार, प्रेमळ आधार देण्याचा संकल्प जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गडखांबच्या वतीने करतो.
बोला
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माय बापे केवळ काशी, तेने जावे ना तीर्थासी. माय बापे केवळ काशी, तेने जावे ना तीर्थासी. पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे ठेले. पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे ठेले. तैसा होई सावधान, धरी हृदय नारायण. तैसा होई सावधान, धरी हृदय नारायण.
तुका म्हणे
माया बापे अवघी देवाचे स्वरूपे, तुका म्हणे माया बापे अवघी देवाचे स्वरूपे.
घोषणा.
शिक्षित बाळा,
शिक्षित बाळा शिक्षित बाळा शिक्षित बाळा
मराठी शाळा, मराठी शाळा, मराठी शाळा.
Twinkle twinkle little star,
Gadkham शाळा five star,
twinkle twinkle little star,
Gadkham शाळा फाईव्ह स्टार.
भाकर विठ्ठल, भाजी विठ्ठल, आई विठ्ठल, आई विठ्ठल.
भाजी विठ्ठल, भाकर विठ्ठल, बाबा विठ्ठल, बाबा विठ्ठल. धन्यवाद.
Saregama Carvaan digital audio player यामध्ये आहेत पाच हजार सदाबहार गाणी आणि काही आठवणी.
बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल.